गायब झाले <laughs> काय?
गेली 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 मागं गेल तुला येताना
कुठं गेली?
माग बस, माग सारखं बस.
येताना लावते मला मागं टाक. माझं काय म्हणणं, आपण जेवून आलोया तर मग आता बिस्किट चिप्स घ्यायची जरूरत नाहीये.
तर हा हा
जेवलो नसतो तर मग पैशाचा विचार करायला नाही. त्यावेळेला मग पोरांना खायला आपल्याला खायला घ्यायचं, कारण की खायला पिल्ल्याला थोडंसं आपल्या संग जाणार आहे.
हा
चांगलं राहिलेलं कष्ट केलेलं, बाकी
वर बघा काय आहे.
हम्म.
सगळं इथंच ठेवून जायचं आहे.
बाकी सगळी इथे ठेवून जायचं
हॅलो
पण त्यासाठी काही कष्ट करायचं सोडायचं नाही.
आहे विषय.
आपण असं एक एक म्हणतात सोड कुणाला ठेवायचं आहे, सोड कुणाला ठेवायचं, तसं करून चालत नाही. मग आपल्याशी काहीच राहणार नाही, मग आपल्याला लोकांनी नावच ठेवणार आहेत. त्यापेक्षा आपलं कष्ट करत राहणे. तर लय दिवसात ना पोरांना म्हणजे सियाला माग लागली ती, आई मला नेत नाही, आई मला नेत नाही.
कुठं
तर म्हटलं चल आता आज स्पेशल सियासाठी आणि विहानसाठी टाइम काढला आणि जरा झाडं पण लावायच्यात शेतात, तर झाडं पण लावून या म्हणलं.
काय लावायचंय?
आणि अतुला थांबला, अतुला जे मग कधी त्यांच्या कामामुळे सवड होत नाही त्यांना. मग आता म्हणलं चला आज जाऊनच येऊया आपण एक तासभरासाठी शेतात जाऊया, पोरांना फिरवूया, झाडं लावूया आणि जाऊया.
शेत शेतात म्हणाले.
चला तिथं गेल्यावर दाखवते ना.
चला आता मी गाडी घेऊन जाते.
हे बघा, हे बघा विहान बघा, आता गाडी घेऊन आणायची जरूरत आहे का मला तिथे शेतात?
एक गाडी मोठी असताना
हा ही गाडी आहे मोठी आणि शेतात हवेत फिरायचं शुद्ध वातावरणात असं बसायचं.
मी पण आणले बघ आई दाखव.
हा ह्या सियाचं बी खेळणं हे बघा. आता इथं दोघं ते गार्डन मध्ये खेळत बसणार आहेत. हे बघा, तरी पेटी घेऊन येणार होती, मी म्हणलं नको लय उशीर थांबायचं नाही आपल्याला. आणि फळं हे बघा, अरे मला थांब पडशील.
ओ वन
हे बघा संत्रा पण आणलाय आणि हे काय फळ ओळखून दाखवा, लिची म्हणतात लिची. मला पण माहित नव्हतं, मला वाटलं लिची म्हणजे लाल असेल, ते आपलं चेरी नसते का पानात तसं असेल वाटलं, पण हे आत सफेद असतंय ना तुला. हा आत असं शाबू सारखं, शाबू कसा भिजल्यावर होतं काय तसा असतंय आत.
वरचा कलर पिवळा आहे आणि लाल मध्ये एक असते.
हा वरचा कलर चिकू सारखा आहे रे.
वर लाल एक असते त्यात.
हा मग ही वरचा कलर असं वाटतं छोटे चिकू आहेत, पण चिकू नाही, ही लिची आहे. चला हे बघा, हे गाणे आहेत का नाही, हे अतुलची पसंत आहे. अतुलला अशी गाणी आवडतात, पंजाबी गाणी. तसे तर सगळेच गाणे आम्ही लावतो, हिंदी, मराठी, पंजाबी. पंजाबी गाणी पण एकदम छान असतात, म्हणजे अशा परिवाराला जोडण्यासारखी पण गाणी असतात एकदम मस्त. आणि हे बघा आज आमचा बॉस बघा कसा निवांत
खेळायला लागले गाडी.
रोज रोज काम चालू असतात, धावपळ चालू असत्या आणि यायला नको म्हणतो माझ्या संग, पण आज बघा आलाय.
हा खेळायला
आज मला इतकी खुशी झाली हा.
फिरायला कोणाला नाही आवडत.
पण जर नुसतंच फिरलो तर काम कधी करणार, आणि काम नाही केलं तर आपल्या गाईज लोकांपाशी आपण कसं पोहोचणार.
आणि ही वेळवेळा किडा लय सतवा लागलाय, खाली उतरते वर बसते.
ही छोटा रस्ता असल्यामुळं ट्रॉफिक होतंय थोडं. आणि हा मन
अरे मामा किती लांब येतोय ना, आपण आपण पण आताच येतोय ना आप्पाचा.
होय मस्त. आपण आता आपण आताच करायला आता.
आता तसं तसं
शेतात काम करतात.
तसंच काम बाबा मधा येत्या मध्या
हा, शेतात काम करतात. हा
मदा
त्याचा राबायला.
हा हा ए ते गणपतीच मुलं कुठलं गाडी झुक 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 झुक
गाडी झुकू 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 काले आमचे गणपती बाप्पा.
पती बाप्पा आले.
बाप्पा आले. अरे सिया तो दिसतोय.
ला नाही.
हा ए म्हणा म्हणा गाणं म्हण गाणं म्हण.
मामा ते ते गाडी झुकू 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 चाले आमचे गणपती बाप्पा आले.
हा चाले. मस्त वाटतं काम कामगार असं शेतात काम करताना लय भारी वाटतंय. बघ हे हात ठेवायला आहे का ग्लास हे आहे ना बॉटल ठेवायला.
हम्म हम्म
तर गाईज आज आम्हाला सवाड झाल्या आणि फायनली आता पोचलो. चला हे किती मस्त वातावरण झालं, छान वाटतंय. अहो, हे शेंगा, हे उडदाच्या शेंगा आहेत, हे सगळं वाळण्यात. हा मला देते तुला हंडा होय तुझा. हंडा कुठे गेला?
गाडी राहिला.
लिची बघा किती छान आहे फळ. हे बघा अतुल, हे काय करू, हे बी काढायला लागते आधी,
कुठलं फळ?
नाही नाही, खा डायरेक्ट तोंडातनं खजूरचं बी कसं काढतोय आपण तसं काढायचं.
काढायचं का? हा हा हा
काय ही?
लिची.
हम्म, मस्त आहे, छान आहे. शॉर्ट व्हिडिओत बघितले असं लय भारी गवत.
हं.
हात ना हात दुखायला लागलं.
हो
गाजर आले असतील का?
आले तर म्हणतो ते गवत काढलं रे. थांब अजून नको का बघू.
नाही बघत बघतोय नुसतं काढ.
हा ते सूर्यफूल बघ.
ए इकडे
तर हे बघ, सूर्यफूल बघ, छोटे छोटे सूर्यफूल आहे.
तुळस किती आल्या आत?
अरे लय काढल्या ह्यात, मला वाटते ह्या ह्यात ना हजार दोन हजार रुपये
होय,
नाही तुला सांगताय, ती तुळस पण काढायची का सांग?
एवढं. हा होय हा
जर तुम्ही बिये ठेवला तर ती येणार, तण येणार त्या साईडला.
तू नाही
आम्ही गवत काढावले.
म्हणजे आमचा स्वच्छता चालू आहे इकडं आणि इकडं अतुलची चालू होती, तर आता आला बघा इथं. <laughs> काय केलं अतुल ही आता?
आणि माझा आणि माझं दाखव.
हा हा आणि सियाच चाललंय ते पण मामाची हेल्प करू राहिले. आणि इथं बघा विहान खेळायला लागलाय बघा शेंगा घेऊन. बस मला इथे बस गाडी
काय आता आमच्या इकडे काय चालू आहे सांगतो तुम्हाला. हे बघा, झाडं जरा स्वच्छता करून लावायचं चालू आहे झाडांची रोपं. हे बघा, अजय इकडे लावा लागलाय आणि गाणी मस्त लावल्यात आपल्या गाडीमध्ये आणि गाणे ऐकत ऐकत काम चालू आहे. आणि मम्मीच काय चालू आहे तुम्हाला दाखवतो चला. हे बघ, सिया विहानला फ्रूट आणल्यात, ते फ्रूट खात बसल्यात. सिया वाकून कस.
वाकडू बस खाली पाठ
हे बघा गाईज, फ्रुट्स आणल्यात आता मम्मी सगळ्या सिया विहानला द्यायला लागल्यात. हे दोघं खेळत बसल्यात बघा इकडं.
मग मला पण घुसणार नाही का?
तोड मग, तोड मग, तोड ना मग, पायात धर की पायात.
मुद्दा काढायचा डायरेक्ट हात घालून त्या मुद्द्यात
हम्म बघा किती किती डोकं चाललं भारी बघा. हा म्हणून मी म्हणत असता का नाही, प्रश्न पुरा होऊ देत जावा, उत्तर तिथंच असतंय. <laughs>
पप्पाला मागा लागतो कसं लागायला.
ए तिथं हलवू नको दगडा, दगडा हलू नको अतुल, नुसतं शेंडा तोड रे खुरप्यानं, तोड की तसंच वरण वरण तोडून घे, नंतर आपण बुंदा तोडू उन्हाळ्यात. हम्म असं काय बारकी पिल्ली बिल्ली असले तर भीती वाटते रे.
ते जायची वाट आहे ना, तुम्हाला सांगते गाईज, असं जाताना नाही गवतात असं भीती वाटते चालताना, म्हणून म्हणलं एवढा दर्शनी बाजूचा होय पुरा गेलाय खाली.
इथला रोड गेलाय पावसामुळे. इथं परत हे बघा, ही पडलं
हा जाऊन सांगायला बघितलं, अशी पोरं करतात बघा, म्हणून मी एकटं लावत नाही यांना. आता खाली जाऊन जायला लागलंय तुम्हाला त्या खड्ड्यात. तिथं आम्ही ही जेव्हा आलतो आम्ही शेत घेतलं होतं त्यावेळेला एवढी साप निघाली मोठी मोठी. हा आणि आत्ताच अतुल आमचा असा करतोय बघा, म्हणजे पोरं असे असतात विचार न करताच कुठं पण उतरायचं कुठं पण चढायचं, त्यांना काय वाटत नसते, पण आपल्याला भीती वाटत असते. म्हणून मी यांना एकट्याला पाठवत नाही काय करायला. हा बस अजय, समोरचं झालं, बस बस या अजयन काढलेलं तेवढं नाही. चला आता जाऊया आतले जाऊया झाडं, चला.
एवढे लावतो काय मुळ्या दाखवून आणलेले आभाळाला, आभाळाला मुळ्या.
हा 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 नाही आला तर माझेच काम.
मम्मीच गाव खाणार ना, मम्मीचाच मार खाणार.
अरे गाईज, मला लय सारे बी भेटतात.
हे बघा हे बघा, सियाचं खेळायचं चालू आहे. थांब मुला इकडे. स्वच्छता झाली आमची, असं आम्हाला सवड काढून यायला लागतंय. तर आज सकाळपासून पोरं म्हणाले मम्मी न जेवता जाऊया आणि लगेच येऊया, असं होतंय का सांगा? फिरू वाटतं, बघू वाटतं, काय तर कचरा काढू वाटतो, स्वच्छता करू वाटती, तर असं आमचं काम असतंय. आणि पोरांचं कसं असतंय, चल चल जाऊया जाऊया जाऊया, नको जेवायला नको जेवायला, पण मी म्हणलं नको जेवणच जाऊया.
रोप दे ग, रोप देतेस का?
जरा हा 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 देतेस की देतेस की.
रोज पडले इथं बघ.
हा झाला खोटा पाऊस काय येत नाही मोठा पाऊस.
हाय का बघ?
आता ह्या वर्षी गाईस तुम्हाला सांगते, म्हणावा असा आलाच नाही पाऊस, नाही तर दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी एवढा आलता पाऊस. <laughs> सिंहाच्या कालव्यात ऐकू येणार नाही. बघा हे नाही रस्ता आमचा इथला एवढा बारका का झालाय तर तुम्हाला सांगते, ही साईडची काटे झाड आहेत ना, ही सगळी काढली पाहिजे, त्यामुळे रस्ता मोठा होणार आणि अडचण होणार नाही येणाऱ्या जाणाऱ्यांना. आपण झाडं लावायचं. चला इथं स्वच्छता झाली दारातली. हे बघा अजयच बघा, आता अजय अजय तू जेवला नसता एवढी ताकद आली असते अशी हसायला.
तुला म्हणून म्हणाल जेवण चाल, तू म्हणत होतीस की नको जेवण.
मम्मी मम्मी हा मम्मी नको म्हणला आपण आल्यावर जेवू, नको जेवायला, चला असं जाऊया, चहा पिऊन जाय नाही.
हे पळते
काल तर मला चहा बी नाही प्यायचं, बिन चहा पिताच जायचं आहे.
इकडेच ठेव
हा
हा जरा फ्रेश वाटते उकडलेलं. एकटा जरा मुलांच्या अंगा. बास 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 वल्ली वल्ली बास.
बघा फायनली गायज केळ्याचा कोका घेतलेला आहे आणि आता ह्याची भाजी पण करतात, ती मम्मी करते का बघूया. आता घेऊन जातो घरी आणि मम्मीला दाखवतो आता सरप्राईज. तिकडं मम्मी ते नाही तर आता त्यांच्याकडे नेतो आजीला आणि मम्मीला सरप्राईज दाखवतो. हे केळ्याची कोकाची भाजी कशी करायची सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आम्हाला काय आयडिया नाही, पहिला कधी आम्ही केलेलं नाही, मम्मीनं पण केलेलं नाही, तर तिला पण काय आयडिया नाही. तर सांगा कमेंटमध्ये, मग तिला सांगतो मी करायला.
बघा गाईज, केळ्याचा कोका तोडायला आलतो तर केळ्याच्या घसमध्ये घरटं बांधले बघा चिमणीनं, अजून बांधा लागल्या. तर हा कोका खूप दिवस झाला काढायचा होता, तो आता काढला फायनली. आणि ह्या साईडला बघा ही पानं जी वाळली होती ना ती पण काढली. आणि आता केळं बघा, ह्या वर्षी केळ्याला पहिला घड आहे आणि थोडीच केळी लागलेली आहेत, म्हणजे मोठा काही घड झालेला नाही, पण आहेत तेवढी पण मिळतील खायला लवकरच आपल्याला. आता मोठी व्हायला लागल्यात बघा, थोड्या दिवसांना पिकायला लागतील, देशी केळं आहेत. आणि तिकडं तिकडं विहानचं काय चालू आहे बघा, इकडं माझ्या मागमागे यायला बघा लागलं. तर आलोय बघा इकडं केळीचा कोका काढला. आता तिकडची केळीची रोपं दाखवतो तुम्हाला कशी झाल्यात. विहानचं चालू आहे रडारडी. साईडला एक केळीचं रोप आहे, ते आपलं तिथलंच आहे घरातलं. आणि बाकी इकडे एक लावलं होतं ते गेलं वाळून, इथं पण लावलं होतं ते पण गेलं वाळून. आणि ही बघा ह्या साईडला पूजेला आणलेली ती एवढी झाल्यात, ती शेजाऱ्यांनी दिलेली दोन शिवाली ती एवढी झाल्यात. तर वाढा लागल्यात हळूहळू, केळं भरपूर मिळणार आहेत. नारळ पण बघा किती छान झालं. आता ही वाळलेली फांदी काढून टाकतो. हे बघा इकडं वाळलेली फांदी काढायला गेलो, पण ही सगळ्या वाळलेले शेंडा असतात ना, म्हणजे पाण्यात तोडलेली जी बुडकं असतात ना ती पण वाळलेली, म्हणजे कुजून गेली ती एकदम, हात लावल्या लावल्या सगळे निघले. चला आता त्या झाडाची पण फांद्या काढतो. विहान तिकडं माझ्यासाठी रडा लागलाय, मी इकडं आलोय, त्याला पण इकडे यायचं होतं. तर चला आता त्याला जाऊन घेतो पहिला. विहान काय झालं, रडा लागला, मी गेलो तिकडं केळीकडं कोका आणायला.
दाखव.
हे
कोक्याची भाजी कशी करतात मला कमेंटमध्ये सांगा, का की मला माहित नाही कशी करतात.
सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
मी अतुल म्हणतोय की मम्मी चांगलं लागत्या, कर जरा करून दाखव मला.
हा
तर आता बघूया, मी यूट्यूबवर पण बघते आणि तुम्ही पण सांगा कशी करतात.
हा हा
पहिले शिजवत्यात का काय करतात, मसाला काय काय घालत्यात, हा ते सांगा मला, सांगा कमेंटवर.
स्वच्छ धुवून घेतात का त्यातलं काढतात काय काय. चला आता आम्ही निघतो, इथलं सगळं कामं झाली, थोडंफार स्वच्छता झाली, मस्तपैकी झाडं लावली नवीन नवीन.
हा गेटच्या समोरची स्वच्छता झाली.
हा आणि थोडं फुलांच्या कांड्या लावल्या आता मम्मीनं आणि आजीने इकडे जाऊन.
हम्म
मी तिकडे जाऊन केळीचा कोका तोडून घेऊन आलो आणि आता कुत्र्याला बिस्किट दिलं आणि निघतो.
लई दिवसात माझी इच्छा होती,
हा लई दिवसाची इच्छा होती, म्हणजे ती तोडायचंच असते ना, कारण की अननेसेसरी झाडाचं जे न्यूट्रिशन असते ना ते खाली कोका वाढत असते, फळांना कमी मिळत असते, त्यामुळे ते पहिला कट करा असते.
लई दिवसाची माझी इच्छा होती. हा ते राहिलेले, हा
पण मम्मीला सांगितलं, मम्मी काय ऐकतच नव्हती, काढायला नको काढायला नको म्हणत होती, अजून केळी लागतील असं म्हणत होती ती.
ते का
पण म्हटलं अगं केळी लागायच्या असत्या तर तेवढ्याच मोठ्या होत्यात, बाकीच्या सगळ्या त्या काढाव्याच लागतात.
हे मला चला अजून माझ्या झाडाला हो हा मग काटा लागलाय, लय काटा लागलाय.
सो चला आता काय आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विहान रडा लागलाय, त्याच्यासाठी पण एक लाईक करा.
आणि विहानला आता मी कधी आणणार नाही काय.
आणि चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तर चला काय आता जाऊया. आज पोरांनी म्हणजे आता कसं वाटलं, भारी वाटलं. एक ट्रिप, छोटीशी ट्रिप झाली आमची आणि छान वाटलं. पण आता काय करणार आहे, एवढं देव देव झालं, सगळं झालं का नाही आपलं दिवाळी, मग एक दिवशी येऊन निवांत दोन तीन दिवस राहणार आहे आम्ही. त्यावेळी तुम्हाला आणि छान छान व्हिडिओ मिळणार आहेत बघायला, व्लॉग मिळणार आहेत बघायला, तर बघत राहा. चला.
गाणं
गाणं मस्त आहे ना. हिरवे किनारे हिरव्या नदीचे.
बापरे
उद्या आम्ही जाणार आहे बाहेर. तर हे बघा चिप्सची जुळणी केला, केळ्या चिप्स, बटाटे चिप्स. कसं होतं बाहेर गेल्या एक एकदा भूक लागली असताना लवकर आपल्याला नाश्ता मिळत नाही कुठं, तर आपल्याला जुळणी करून गेलं कसं लहान मुलं असतात आणि आपल्याला पण भूक लागते सगळ्याला, त्यामुळं हे आणलंय. चला आता गेल्यावर बघायला मिळेल तुम्हाला.
बाप रे बाप,
ते इलायचीचा चहा असतो ना, मस्त वाटतं. थांब मुलाला द्या, तर मुला खावा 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 सांडू.
सियाला एक दे खावा.